मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज चविष्ट असं आंबट गोड तिखट झटपट होणारं लिंबाचं लोणचं करणार आहोत. लिंबाच्या लोणच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हे आपण लिंब घेतले, एकदम पातळ सालीचे घ्यायचे, त्यामुळे आपले ते लिंबाचं लोणचं कडवट नाही होत. आणि आपण गूळ घेतले, जे बारीक केल्यावर होईल त्याच्या दुप्पट गूळ टाकायचा. आता आपण गरम पाणी टाकलं आहे. हे गरम पाणी टाकल्यामुळे ना ते सालं एकदम मऊ होतात आणि 15 मिनटं गरम पाण्यात भिजवून ठेवायचे, त्यामुळे वरचे सालं मऊ होतील आणि कडवटपणा लोणच्याला नाही येत. त्यामुळे आपण ठेवले होते ना गरम पाण्यात, त्यामुळे पण हे सगळं तिला छान व्यवस्थित पुसून घ्यायचं. तुम्ही व्यवस्थित पुसून घेतलं की तुमचं लिंबा त्याच्यात पाण्याचा अंश राहायला नको, त्यामुळे पाणी राहिलं तर ते लिंबाचं लोणचं खराब होऊन जाणार. त्यामुळे हे सगळीकडनं व्यवस्थित पुसून घ्यायचं. आणि आता आपण त्याला कापून त्याच्यातल्या सगळ्या बिया काढायच्या, एक पण बी राहायला नको. जर बिया राहिल्या तर तुमचं लोणचं कडवट होईल. हे सगळ्या साईडने एकदम व्यवस्थित पुसून घेऊ आपण. बघा, आणि पातळ सालीच्या घ्यायची हे लोणचं करताना, त्यामुळे कडवट पण होत नाही तुमचं लोणचं. आणि आपण आता पुसून घेतलं. आता आपण हे बारीक त्याचे तुकडे करू आणि याच्यातले बिया काढून घेऊया. बघूया, आपण हे लिंबू ना बारीक असे कापून घेतले आणि त्याच्यातल्या सगळ्या बिया काढल्या. बिया जर तुमच्या राहिल्या तर तुमचं लोणचं कडवट होईल. आणि हे बघा, पाठीमागचे साल एकदम पातळ हवे, त्या पातळ असेल तर लोणचं कडवट होत नाही. तर आता आपण हे सगळे मिक्सरच्या भांड्यात टाकून जाडसर वाटून घेऊया. आता आपण ना हे बारीक क्रश करून घेतलं आहे, म्हणजे एकदम जाडसर मीडियम साईज, एकदम बारीक नको. ते आपण लिंबाचे जे फोडी केलं होतं ते मिक्सरमधनं करून घेतले. आता एक वाटी आपण 2 वाटी गूळ टाकणार, मीठ चवीनुसार, तिखट आणि मिऱ्याची पावडर. आता आपण गॅस सुरू केला आहे, त्याच्यात आपण हा लिंबाचं जाडसर वाटून घेतलं होतं बिया काढून, हेल्दी लोणचं होतं. हे 1 वाटी गूळ टाकला, आणखी 1 वाटी टाकूया, आणखी 1 वाटी आपण गूळ टाकला. असे एक असं माप घ्या तुम्ही तुमचं. आता आपण हलवून घेऊया. मीडियम गॅस ठेवायचा. तिखट टाकूया, बेडगी मिरची आणि चवीनुसार मीठ टाकूया. मिऱ्याची पावडर टाकूया थोडी. घट्ट होत चालले आपलं लोणचं, ते आंबट गोड तिखट असं एकदम तोंडाची चव वाढवणारं असं हे लोणचं.